आर्थिक अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा पैशाच्या संदर्भातल्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं सैंधव मिठाच्या पाण्याचा उपाय खरंच काम करतो का सर? अशा पद्धतीनं मला एक प्रश्न विचारला होता आपल्याच ग्रुपमधल्या एक दोन लोकांनी. तर तो व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी करतोय की हा नक्की उपाय काय आहे तो समजून घ्या. उपाय काय करायचा असतो, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा किंवा दोन चमचे सैंधव मीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर हा जो पाण्याचा ग्लास आहे तो हातामध्ये पकडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांच्याकडनं आशीर्वाद मागायचे आहेत आपल्या पूर्वजांकडनं, पितरांकडनं. आणि हा जो पाण्याचा ग्लास आहे तो घरातल्या दक्षिण पश्चिम भागामध्ये ठेवायचा आणि तो ठेवल्यानंतर कधी ठेवायचा तर रविवारी ठेवायचा. पुढच्या रविवारी काय करायचं, ते ग्लासमधलं पाणी जे आहे ते टॉयलेटमध्ये टाकून फ्लश करायचं, नवीन पाणी त्यात भरायचं, पुन्हा दोन चमचे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, सैंधव मीठ हातात पकडून पुन्हा एकदा पितरांचं स्मरण करायचं, अडचणीतनं बाहेर पडू देत म्हणून प्रार्थना करायची आणि पुन्हा तो ग्लास दक्षिण पश्चिम भागामध्ये ठेवायचा. असं कमीत कमी तीन ते सहा महिने करायचं, सुंदर फायदा बघायला मिळतो. Shirish Kulkarni.